पण हे इंदिरा गांधींचं रेकॉर्ड मोदींनी मोडलं. मोदींनी इंदिरा गांधींची बरीच रेकॉर्ड मोडली बरं का, फक्त ते जास्त हुशार आहेत, नकळत मोडतात. हे उघड उघड करायचे इंदिरा गांधी, तिथे चुकायचं त्यांनी की पंतप्रधान is the most powerful person under this system. आपल्या इथे इंदिरा गांधींनी एकोणचाळीसावी घटना दुरुस्ती चार दिवसात केली आणि अलाहाबाद हायकोर्टाचा निर्णय इंदिरा गांधींच्या विरुद्ध गेला होता आणि सहा महिने तुम्ही जर का मेंबर राहिला नाहीत लोकसभेचे तर मंत्री राहता येत नाही. So it was a full stop to Indira Gandhi's career. काय केली एकोणचाळीसावी घटना दुरुस्ती की पंतप्रधानांच्या निवडणुकीबद्दल वाद असेल तर भारतातल्या कुठल्याही कोर्टाकडे जाता येणार नाही. लोकसभेत सकाळी मांडली, संध्याकाळी पास झाली. मिसाखाली हे सगळे आतच होते, फक्त काँग्रेसचीच लोक समोर होती. दुसऱ्या दिवशी राज्यसभेत मांडली, सकाळी मांडली, संध्याकाळी पास झाली. प्रेसिडेंट पुढे चौथ्या दिवशी ठेवली. प्रेसिडेंटला कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट बिल असेल तर असेंट द्यावाच लागतो, ऑर्डिनरी बिलला ते परत पाठवता येतं किंवा देत नाही. कॉन्स्टिट्यूशन बिलला तसं नाहीये. चौथ्या दिवशी प्रेसिडेंटनी सही केली की गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये खूप रेकॉर्ड्स असतात, त्याच्यामध्ये भारताचं हे रेकॉर्ड आपण जरूर पाठवावं. Fastest constitutional amendment in the world, चार दिवसात. ही जी इकॉनॉमिक वीकर सेक्शन इकॉनॉमिकची जी घटना दुरुस्ती आहे ती मंगळवारी सकाळी लोकसभेत मांडली, संध्याकाळी पास. बुधवारी राज्यसभेत मांडली, संध्याकाळी पास. त्याला रॅटिफिकेशन लागत नाही. त्याच दिवशी संध्याकाळी राष्ट्रपतींकडे गेले आणि राष्ट्रपतींनी सही केली. म्हणजे दोनच दिवसात केली. इंदिरा गांधींचं चार दिवसाचं रेकॉर्ड होतं, यांनी दोन दिवसातच केली. आणि म्हणून ही पार्लमेंटरी डेमोक्रेसी न म्हणता त्याला प्राईम मिनिस्टेरियल डेमोक्रेसी, तिकडे प्रेसिडेन्शियल फॉर्म, इकडे प्राईम मिनिस्टेरियल फॉर्म असं म्हणतात. नमस्कार. मी नॉर्मली राज्यघटनेचं पुस्तक भाषण करताना नेत नाही, परंतु इथे कुमारच्या याच्यात वेडेवाकडे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे मी घटनेचं पुस्तक पण बरोबर घेऊन आलेलो आहे. आता मी एकोणीसशे त्र्याहत्तर साली एस पी कॉलेजला प्रोफेसर म्हणून सुरुवात केली, म्हणजे बावन्न वर्ष झाली. आणि पहिल्याच वर्षी योगायोगाने मला कॉन्स्टिट्यूशन शिकवायला आली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत बावन्न वर्ष मी कॉन्स्टिट्यूशनच शिकवतोय. लॉ कॉलेजला I was heading the department I L S law of constitutional law for at least fifteen years from eighty nine to twenty o four. त्यावेळी शिकवताना पहिल्या टर्मला तीस लेक्चर आणि दुसऱ्या टर्मला तीस लेक्चर असं साठ लेक्चर्समध्ये कॉन्स्टिट्यूशन शिकवली जायची. ते कॉम्प्रेस करून कंडेन्स करून मी पंचेचाळीस मिनिटामध्ये आजचा विषय काय आहे तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि पंचेचाळीसला मी थांबणार आहे. हे मी का सांगतो की प्राध्यापक एकदा बोलायला लागले की किती वेळ बोलतील याची खात्री नसते, मग मनावर प्रेशर राहतं. त्यामुळे मी पंचेचाळीसने थांबणार आहे आणि पुढे तुम्ही राज्यघटनेबद्दल कुठलाही प्रश्न मला विचारलात तरी चालेल, पण पुढची पंचेचाळीस मिनिटं आपण प्रश्नोत्तराला ठेवूया. आजचा विषय एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशरी असा आहे. सुरुवातीला एक गोष्ट लक्षात घ्या की जगामध्ये डेमोक्रेसी हा एक फॉर्म आहे आणि नॉन डेमोक्रॅटिक हा दुसरा फॉर्म आहे. मग त्याच्यात डिक्टेटरशिप येईल, मिलिटरी रूल येईल वगैरे वगैरे, वन पार्टी सिस्टीम येईल. लोकशाही ही जगामध्ये फारशी चाललेली नाहीये. रुपर्ट इमर्सन नावाचे एक फार मोठे राजकीय शास्त्रज्ञ आहेत अमेरिकेतले, त्यांनी एक लेख लिहिला होता, तो होता Erosion of Democracy in the Third World. Third World म्हणजे आशिया खंड, आफ्रिका खंड, लॅटिन अमेरिका. एकशे वीस जवळजवळ देश डेव्हलपिंग देश होते, त्याच्यामध्ये लोकशाहीचा अंत झाला, इरोजन ऑफ डेमोक्रेसी. त्यात त्यांनी असं म्हटलं की failure of democracy is the common experience of mankind and success of democracy is an exception. आणि आनंद होतो सांगायला की रुपर्ट इमर्सन यांनी सबंध तिसऱ्या जगामध्ये भारत हा एकच देश असा आहे की ज्याच्यामध्ये लोकशाही टिकली आहे असं कन्क्लुजन काढलेलं आहे. आणि आता पंच्याहत्तर वर्ष झाली, त्या अर्थी लोकशाही आहे. संकटे येतात लोकशाहीवर, पण त्याला उत्तरं दिली जातात, लोकशाही टिकते. आता आपल्या अनेक लोकसभा निवडून आलेले आहेत, पंधरावे राष्ट्रपती आहेत, पंधरावे पंतप्र पंधरावे म्हणजे एकच अनेकदा निवडून एकूण नेहरूंपासून आतापर्यंत पंधरावे आहेत. इलेक्शन कमिशनर अनेक झाले आणि आत्ताच सुप्रीम कोर्टाचा विषय चाललाय तर बावन्नावे चीफ जस्टिस पण आले. हे सगळं लोकशाहीत व्यवस्थित चाललेलं आहे. आता हा जो विषय दिलाय मला हा खूप अवघड आहे, हे पहिल्यांदाच सांगतो. माझ्याकडनं प्रयत्न करतो, त्यात अनेक प्रश्न निर्माण होतील, त्याला आपण उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू. Executive versus judiciary or judicial control on the executive. तर दोन भाग करू. एक पहिले पंधरा वीस मिनिटं मी आपल्या इथलं एक्झिक्युटिव्ह काय आहे हे आधी बघूया आणि मग सुप्रीम कोर्टाचा त्याच्यावर कसा कंट्रोल राहू शकतो हे दुसऱ्या याच्यात बघूया. असे थोडंसं अनालिटिकल जाऊया. आपण एक्झिक्युटिव्ह बद्दल बोलताना भारतामध्ये पार्लमेंटरी डेमोक्रेसी असं म्हणतो, बरोबर आहे. सामान्यपणे लोकशाहीचे दोन प्रकार केले जातात, प्रेसिडेन्शियल फॉर्म आणि पार्लमेंटरी फॉर्म. आता प्रेसिडेन्शियल फॉर्म का म्हणतात, तर तिथे प्रेसिडेंट ही सगळ्यात महत्वाची व्यक्ती आहे म्हणून त्याला प्रेसिडेन्शियल सिस्टीम म्हणतात. आणि इंग्लंडमध्ये पार्लमेंटरी सिस्टीम का म्हणतात, तर तिथे पार्लमेंट हे सगळ्यात महत्वाचं आहे म्हणून पार्लमेंटरी सिस्टीम म्हणतात. सोपं आहे अगदी. पण हल्ली इंग्लंडमध्ये नवीन जी पुस्तकं येतात पॉलिटिक्सवरची त्याच्यात पार्लमेंटरी सिस्टीम म्हणत नाहीत, प्राईम मिनिस्टेरियल सिस्टीम म्हणतात. कारण या सिस्टीममध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे तर पार्लमेंट नाहीये, पंतप्रधान. तिकडे जसं प्रेसिडेंट आहे तसं इकडे प्राईम मिनिस्टर आहे. Prime Minister today in India or in England is the most important single person under the system, most powerful also. आता काय आहे, मी एकोणीसशे शहात्तर साली चुकून बॉम्बे हायकोर्टचा ॲडव्होकेट झालो. प्रॅक्टिस केली नाही कारण खूप खोटं बोलावं लागतं जे माझ्या रक्तात नाहीये. त्यामुळे ॲडव्होकेट असल्यामुळे मी आता हे जे विधान केलंय हे सिद्ध करण्याची जबाबदारी माझ्यावर आली. माझं विधान सोपं आहे की पंतप्रधान is the most powerful person under this system. मग आता हे सिद्ध करू. तर सिद्ध कसं करायचं? सोपी मार्ग अगदी. पंतप्रधानांची तुलना आपण इतर लोकांशी करूया. सुरुवात करूया. पहिली तुलना आपण प्रेसिडेंटशी करूया. ओरिजिनल वर्डिंग असं होतं कॉन्स्टिट्यूशनमध्ये चौऱ्याहत्तर कलमाचं की there shall be a council of ministers with the prime minister at the head to aid and advise the President of India. हे ओरिजिनल वर्डिंग आहे. राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते आणि योगायोगाने तेच पहिले राष्ट्रपती पण झाले. ते राष्ट्रपती झाल्यावर त्यांना नवीन अर्थ दिसायला लागले राज्यघटनेमध्ये. नेहरूंचं त्यांचं भांडण झालं हिंदू कोड बिलवर. मग राजेंद्र प्रसाद म्हणाले की घटनेमध्ये तुमचा सल्ला माझ्यावर बंधनकारक आहे असं लिहिलेलं नाहीये, to aid and advise the prime minister असं लिहिलंय, प्रेसिडेंट ऑफ इंडिया, बंधनकारक नाही. That was a crisis, constitutional crisis. तर ही केस अटर्नी जनरलकडे दिली की अर्थ सांगा. तर अटर्नी जनरलनी सांगितलं की आपण इंग्लंडमधनं ही सिस्टीम घेतली आहे आणि इंग्लंडमध्ये जसं पंतप्रधानांचा सल्ला हा राजावर बंधनकारक आहे तसंच इथल्या पंतप्रधानांचा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक आहे. राष्ट्रपतींनी ते ऐकलं. त्या काळात तज्ज्ञांचं मत राजकीय लोक ऐकत असत.
त्यामुळे त्यांनी ऐकलं. पण नंतर इंदिरा गांधी आल्या. इंदिरा गांधी म्हणाले की असं अटर्नी जनरल काय म्हणतो वगैरे याच्यावर माझा विश्वास नाही, घटना बदला, कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करा. अमेंडमेंट केली. काय केली? एक वाक्य घातलं फक्त. पहिलं काय आहे? There shall be a council of ministers with the prime minister at the head to aid and advise the president. पुढचं वाक्य, he shall act accordingly. संपला विषय. जे काय पंतप्रधान म्हणतील ते ऐकायचं. मग जनता सरकार आलं यांचं. ते म्हणाले राष्ट्रपतींवर फारच अन्यायकारक आहे, तेव्हा एक संधी त्यांना द्या, एकदा त्यांना परत पाठवू दे पुनर्विचारासाठी, पण तोच सल्ला पुन्हा दिला तर तो बंधनकारक राहील. ही चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती. म्हणजे शेवट तेच राहिलं ना. What ultimate analysis is की whatever the prime minister says is binding on the president of India. तसं त्यांनी नाही ऐकलं तर तो घटनाभंग होईल, व्हायोलेशन ऑफ the constitution होईल आणि एकसष्टाव्या कलमाखाली इम्पीचमेंट करून त्यांना काढून टाकता येईल. तेव्हा पहिला पहिलं नातं संपलं, पंतप्रधान आणि राष्ट्रपती, राष्ट्रपती सबसर्वियंट. आता इतर मिनिस्टर्स बघा त्यांचे. A minister is appointed by the president on the advice of the prime minister and he holds office during the pleasure of the prime minister, president, which means the president pleasure of the prime minister. म्हणजे मंत्र्याला काढणं आणि नेमणं हे दोन्ही पंतप्रधानांच्या हातात आहेत. तर मंत्री जे subservient to the prime minister of India. Actually कुठला एखादा मंत्री जास्त वर येतो असं वाटलं तर आतापर्यंतचे पंतप्रधान त्यांना त्या मंत्र्याची जागा दाखवून देत असत. एक उदाहरण देतो बारीकसं, माझ्या काळातलं, आमच्या काळात वसंत साठे नावाचे एक मिनिस्टर होते, ब्रॉडकास्टिंग मिनिस्टर होते. रंगीत टीव्ही आला आपल्याकडे, तर ते एकसारखं भाषणात काय म्हणायला लागले, I brought Rangit colour T V to India. I त्यांनी काय म्हणायला पाहिजे होतं, under the great leadership of Indira Gandhi I brought colour T V to India. पण ते पहिलं वाक्य विसरले. इंदिरा गांधींनी दुसऱ्या दिवशी त्यांची ट्रान्सफर फर्टिलायझर्स डिपार्टमेंटला केली. तेव्हा मंत्र्यांनी जास्त शहाणपणा करायचा नाही, पंतप्रधान म्हणतील ते ऐकायचं. दुसरं नातं संप. आता मी जे बोलतोय हे जास्त एकोणनव्वद सालापर्यंत धरा, दोन भाग करू आपण त्याचे पुन्हा, कारण एकोणनव्वद पर्यंत पंतप्रधानांना टू थर्ड्स मेजॉरिटी होती, नेहरू असोत, इंदिरा गांधी असोत, राजीव गांधी असोत. त्यानंतर चित्र बदललं. टेक्निकली पंतप्रधान हे लोकसभेला जबाबदार असतात, पण आपल्या इथे उलटं झालं, लोकसभा पंतप्रधानांना जबाबदार राहायला लागली. विशेषतः राजीव गांधींनी जो अँटी डिफेक्शन लॉ केलं, तुम्ही पक्षाच्या विरुद्ध मतदान केलं तर डिस्क्वालिफायच होता आणि पक्ष was controlled by the prime minister. त्यामुळे instead of Lok Sabha controlling the prime minister, it was the prime minister who controlled Lok Sabha. गव्हर्नर्सकडे येऊ. आपल्या सगळ्यांनाच गव्हर्नर जे काही महान दिवे लावत आहेत ती कल्पना आहे सगळ्यांना. Governor is appointed by the president on the advice of the prime minister and holds office during the pleasure of the president, म्हणजे पुन्हा प्राईम मिनिस्टर. सोली सोराबजीने एक पुस्तक लिहिलंय, त्याचं टायटलच आहे, टायटलच की Governor the sage or saboteur of the Indian Constitution. Sage म्हणजे महान व्यक्ती, साबोटर म्हणजे एक्स्ट्रीमिस्ट. गव्हर्नर हा त्यावेळी का नेमला गेला की फुटीर प्रवृत्ती होती, केंद्राकडे थोडंफार सत्ता राहावी म्हणून घटना समितीमध्ये चौतीस पानं चौतीस लोकांनी भाग घेतलेला आहे, ते संपूर्ण मी वाचून काढलेलं आहे. त्यावेळीच शंका अनेकांनी घेतली होती की अशा रीतीने गव्हर्नर जर का नेमला तर तो पंतप्रधानांचा ऐकेल आणि राज्यातल्या सरकारच्या विरुद्ध वागू शकेल. बरोबर तसंच झालं अनेक ठिकाणी की जिथे दोन पक्ष येतात, केंद्रात वेगळा पक्ष आणि राज्यात वेगळा पक्ष, तिथे Governor acts on the advice of the Prime Minister. खुद्द सुप्रीम कोर्टाने एका केसमध्ये सांगितलंय की गव्हर्नरनी लक्षात ठेवावं की he is not an employee of the central government, he is the head of the state. त्या राज्याचा तो प्रमुख आहे आणि त्यांनी एकशे एकोणसाठ कलमाखाली जी शपथ घेतली आहे की मी राज्याशी प्रामाणिक राहीन, त्यांच्या सेवेला वाहून येईल, त्याप्रमाणे त्यांनी वागायला पाहिजे. पंतप्रधानांचा नोकर असल्यासारखं वागता कामा नये. प्रत्यक्षात असं होत नाही. आता जरा अवघड विषय आहे पंतप्रधान आणि supreme court. Supreme court actually आम्ही राज्यशास्त्रामध्ये लोकशाहीची व्याख्याच अशी करतो की जिथे सुप्रीम कोर्ट इंडिपेंडंट आहे, कोणाच्याही बंधनाखाली नाही. परंतु आपल्या इथे थोडं वेगळं घडत गेलं. इंडिपेंडन्स ऑफ ज्युडिशरी करता अनेक कलम आहेत. त्यांना नेमायचं कसं, त्यांना काढता येत नाही, महाभियोग करावा लागतो, त्यांचा पगार कमी करता येत नाही वगैरे वगैरे. पण एक गोष्ट कशी काय आंबेडकरांच्या नजरेतून चुकली कल्पना नाही, पण पासष्टाव्या वर्षी सुप्रीम कोर्ट जज रिटायर झाला की त्याला मोठं पद देणं हे राष्ट्रपतींच्या हातात आहे, म्हणजेच पंतप्रधानांच्या हातात आहे. त्यामुळे अनेक लोक हे रिटायर झाले की त्यांना मोठी पदं मिळतात, राज्यसभेचे मेंबर होतात, गव्हर्नर होतात, इतर ठिकाणी अँबॅसिडर म्हणून पाठवले जातात. आणि त्यामुळे I am making a very careful statement that the Supreme Court is indirectly controlled by the Prime Minister of India. दिल्लीच्या एका विद्यार्थ्यांनी एक रिसर्च केला होता, पण तो पब्लिक पॉलिसी खाली त्यांनी प्रसिद्ध नाही केला. तो रिसर्च असा होता की ज्यावेळी सुप्रीम कोर्टात अपॉइंटमेंट होते साठाव्या वर्षी, एकसष्टाव्या वर्षी, त्यावेळी दहा पैकी नऊ जजमेंट तो सरकारच्या विरुद्ध देतो आणि एक सरकारच्या बाजूने लागतो. पण जसजसं वय वाढत जातं आणि पासष्ट कडे येतं तसंच उलट होतं, त्याचे नऊ डिसिजन सरकारच्या बाजूने जातात आणि एक विरुद्ध जातो. कारण त्याला माहिती आहे की आपण रिटायर झाल्यानंतर आपल्याला जर का जाड पगाराची नोकरी पाहिजे असेल तर ते देण्याचा अधिकार पंतप्रधानांकडे आहे. म्हणून मी सांगितलं की इनडायरेक्टली सुप्रीम कोर्ट, आत्ताचे नवीन जे चीफ जस्टिस आलेत त्यांनी हेच सांगितलंय, हे मी गेले पंचवीस वर्ष सांगतोय, पण त्यांनी आत्ता सांगितलंय की पासष्ट नंतर सुप्रीम कोर्ट जजनी पद सरकारी पद स्वीकारू नये तर इंडिपेंडन्स राहू शकेल, असं आत्ताच्या जजनी सांगितलं. आता आपण शेवटच्या गोष्टीकडे येऊया, ते म्हणजे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, पंतप्रधान आणि Constitution of India. Now Constitution of India is the creator of the system, Prime Minister is the creature of the system of Constitution. जगाचा नियम असा आहे, the creator controls the creature. भारतामध्ये उलट आहे, the creature controls the creator. आता पुन्हा एकोणनव्वद पर्यंत आपण बघू, त्यानंतर मी पुन्हा येतो पलीकडे. एकोणनव्वद पर्यंत टू थर्ड्स मेजॉरिटी इंदिरा गांधींना होती, नेहरूंना होती, राजीव गांधींना होती. त्यामुळे मनात आलं की घटना दुरुस्ती करता येत असेल. अमेरिकेत घटना दुरुस्ती करायची असेल तर सेनेटमध्ये चर्चा होते, हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये चर्चा होते, वर्तमानपत्रात चर्चा होते, विद्यापीठात चर्चा होते. दोन तीन वर्ष ऑन अँड ॲव्हरेज दोन ते तीन वर्ष लागतात. आपल्या इथे इंदिरा गांधींनी एकोणचाळीसावी घटना दुरुस्ती चार दिवसात केली. आणीबाणीचा काळ होता आणि अलाहाबाद हायकोर्टाचा निर्णय इंदिरा गांधींच्या विरुद्ध गेला होता. She was found guilty of electoral corruption. आणि इलेक्टोरल करप्शन असेल Representation of the People Act fifty one खाली तर सहा वर्ष डिस्क्वालिफाय होता तुम्ही, आणि सहा महिने तुम्ही जर का मेंबर राहिला नाहीत लोकसभेचे तर मंत्री राहता येत नाही. So it was a full stop to Indira Gandhi's career. तेव्हा त्यांनी घटना दुरुस्ती केली. त्यांचे ॲडवायझर त्यावेळी संजय गांधी होते.
काय केली एकोणचाळीसावी घटना दुरुस्ती? की पंतप्रधानांच्या निवडणुकीबद्दल वाद असेल तर भारतातल्या कुठल्याही कोर्टाकडे जाता येणार नाही. मग कुठे जायचं? तर पार्लमेंटच्याच एका कमिटीकडे जायचं, तिथे यांचंच बहुमत होतं. आता ही अत्यंत अनडेमोक्रॅटिक अशी घटना दुरुस्ती होती. We live in the age of rule of law. Rule of लॉचा डायसीचा अर्थ असा आहे, from the prime minister to the police constable, everybody is equal in the eyes of law. असं असताना पंतप्रधानांना आपण बाजूला काढलं. लोकसभेत सकाळी मांडली, संध्याकाळी पास झाली. मिसाखाली हे सगळे आतच होते, फक्त काँग्रेसचीच लोक समोर होती. दुसऱ्या दिवशी राज्यसभेत मांडली, सकाळी मांडली, संध्याकाळी पास झाली. एक द्वितीयांश राज्यांची विधानसभा बोलवल्या आणि एका दिवसात अर्ध्या राज्यांच्या विधानसभेने ते पास केलं, कारण रॅटिफिकेशन लागतं. आणि प्रेसिडेंट पुढे चौथ्या दिवशी ठेवली. प्रेसिडेंटला कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट बिल असेल तर असेंट द्यावाच लागतो, ऑर्डिनरी बिलला ते परत पाठवता येतं किंवा देत नाही. कॉन्स्टिट्यूशन बिलला तसं नाहीये. चौथ्या दिवशी प्रेसिडेंटनी सही केली, चार दिवसात झाली. त्यावेळी मी सांगत असे लॉ कॉलेजेसमध्ये की गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये खूप रेकॉर्ड्स असतात, त्याच्यामध्ये भारताचं हे रेकॉर्ड आपण जरूर पाठवावं, fastest constitutional amendment in the world, चार दिवस. पण हे इंदिरा गांधींचं रेकॉर्ड मोदींनी मोडलं. मोदींनी इंदिरा गांधींची बरीच रेकॉर्ड मोडली बरं का, फक्त ते जास्त हुशार आहेत, नकळत मोडतात. हे उघड उघड करायचे इंदिरा गांधी, तिथं चुकायचं त्यांचं. ही जी इकॉनॉमिक वीकर सेक्शन इकॉनॉमिकची जी घटना दुरुस्ती आहे ती मंगळवारी सकाळी लोकसभेत मांडली, संध्याकाळी पास. बुधवारी राज्यसभेत मांडली, संध्याकाळी पास. त्याला रॅटिफिकेशन लागत नाही. त्याच दिवशी संध्याकाळी राष्ट्रपतींकडे गेले आणि राष्ट्रपतींनी सही केली. म्हणजे दोनच दिवसात केली. इंदिरा गांधींचं चार दिवसाचं रेकॉर्ड होतं, यांनी दोन दिवसातच केली. तेव्हा माझ्या प्रश्नाकडे येऊया पुन्हा. The prime minister controls the president, the prime minister controls his own ministers, the prime minister controls Lok Sabha, the prime minister controls the governors, the prime minister indirectly controls the Supreme Court of India, and the prime minister controls the Constitution of India, and therefore prime minister is the most important single person under this system. आणि म्हणून ही पार्लमेंटरी डेमोक्रेसी न म्हणता त्याला प्राईम मिनिस्टेरियल डेमोक्रेसी, इकडे प्रेसिडेन्शियल फॉर्म, इकडे प्राईम मिनिस्टेरियल फॉर्म असं म्हणतात. आता वादग्रस्त मुद्द्यांकडे वळूया आपण. ही लोकशाही पंच्याहत्तर वर्ष टिकली कशी? तर मला सुचलेली काही कारणं सकाळी मी या भाषणाकरताच बघत होतो, ती सांगतो तुम्हाला, मतभेद होतील. पहिलं कारण लोकशाही टिकायचं म्हणजे कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली, ज्यामध्ये अनेक विद्वान लोक होते. दोनशे चौऱ्याऐंशी लोकांच्या शेवट सह्या आहेत शेवटच्या दिवशी सव्वीस नोव्हेंबरला. दोन वर्ष अकरा महिने सात दिवस विचार करून जगातल्या सर्व राज्यघटना वाचून सगळ्या राज्यघटनेतल्या चांगल्या चांगल्या गोष्टी घेऊन ही राज्यघटना लिहिली गेली आणि ती आपल्याला मिळाली. तेव्हा या लोकशाहीचा जो पाया आहे तो कॉन्स्टिट्यूशन आहे, यात अजिबात शंका नाही. तो कॉन्स्टिट्यूशन हा पहिला भाग. दुसरा भाग वादग्रस्त आहे. या सभेत मी बोलतोय नेहरू. सतरा वर्ष पहिले पंडित नेहरू पंतप्रधान होते आणि त्यांच्या काळात त्यांनी इतक्या अप्रतिम रीतीने पार्लमेंटरी डेमोक्रेसी चालवली आणि मुळं इतकी खोल गेली की पुढच्या कोणी किती प्रयत्न केले, thank you, कितीही प्रयत्न केले तरी ही लोकशाही मोडता येणार नाही. तर नेहरूंना मी फार मोठं श्रेय देतो. इलेक्शन कमिशनचं नाव मी पूर्वी घेत असे, जे हल्ली घेत नाही. इलेक्शन कमिशनमुळे निश्चितच टी एन शेषन उदाहरणार्थ त्यांनी कित्येक गोष्टी चांगल्या केल्या, पण माझं हल्ली असं मत झालं की प्रत्येकाला काहीतरी राजकीय कारणं असतात. टी एन शेषन इतके निर्भय कसे झाले? तर चंद्रशेखर पंतप्रधान होते. राजीव गांधींना काहीतरी दोनशे प्लस किंचित जागा मिळाल्या, त्या पंतप्रधान होणार नाही म्हणाले ते, आणि त्यांनी चंद्रशेखरला बाहेरून पाठिंबा दिला आणि चंद्रशेखर काहीतरी साठ पासष्ट जागा असताना पंतप्रधान झाले. त्यांनी रमादेवी नावाच्या ज्या बाई होत्या, ज्या राज्यसभेच्या डायरेक्टर जनरल होत्या, त्यांना इलेक्शन कमिशन कमिशनर नेमायचं ठरवलं. तेव्हा राजीव गांधी म्हणाले त्यांना नेमू नका, टी एन शेषन माझा माणूस आहे, त्याला नेमा. चंद्रशेखरना काही हातात काही सत्ता नव्हती, तेव्हा त्यांनी टी एन शेषन यांना नेमलं. त्यानंतर राजीव गांधींची हत्या झाली. आपल्यावर ज्यांनी उपकार केलेले असतात त्याला आपण देणं लागतो. आता राजीव गांधींची हत्या झाली, त्यामुळे टी एन शेषन कोणालाही देणं लागत नव्हते. Point one. दुसरी गोष्ट, शेषनला जर का काढायचं असेल तर टू थर्ड्स मेजॉरिटी लागते. चंद्रशेखरकडे साठ लोक होते, तर टू थर्ड्स मेजॉरिटीचा प्रश्नच येत नव्हता. तर टी टी एन शेषनना कोणीही काढू शकत नव्हते, ते कोणाचं देणं लागत नव्हते, त्यांना कोणी काढू शकत नव्हतं. आणि त्यांनी सांगून टाकलं की मी रिटायर झालो की मला कुठलंही पद नकोय, त्यामुळे ते निर्भय झाले. तर निर्भय व्हायला सुद्धा काही काही कारणं लागतात. तसं टी एन शेषन पण त्यांनी त्याच्यानंतर अनेक चांगल्या गोष्टी केल्या आणि आता त्या सगळ्या पाढा वाचत बसत नाही मी, परंतु हल्लीचे जे चीफ इलेक्शन कमिशनर आहेत ते पंतप्रधानांच्या मर्जीतले नेमले जातात आणि खूप ठिकाणी त्याच्यातही मी आत्ता जात नाही, न पटणारे निर्णय घेतले जातात. अँटी डिफेक्शन लॉच्या याच्या संदर्भामध्ये पक्ष कोणाचा हे ठरवायचा अधिकार इलेक्शन कमिशनचा आहे, ज्याच्यामध्ये सर्व तत्व धाब्यावर बसवून काही निर्णय दिले गेलेले आहेत. त्याच्याकडे जमलं तर पुन्हा येऊ आपण. मीडिया हा एक भाग आहे ज्यामुळे सुरुवातीच्या काळात तरी निश्चितच लोकांशी टिकली, पण हल्लीच्या मीडियाबद्दल पुन्हा मी काही बोलत नाही, कारण मी खूप परकीय चॅनेल ऐकतो. सुदैवानी माझ्याकडे येतात ते चॅनेल. तर हे जे आता ऑपरेशन सिंदूर झालं आता, त्यावेळी परकीय चॅनेलवर सर्रास सांगत होते की भारताची विमानं पाडली, अमकं झालं तमकं झालं. आपल्या चॅनेलवर काही नाही. आपल्या चॅनेलवर आपलं अजिबात एकही विमान पडलं नाही, आपण धो धो धुतलं त्यांना. आणि मग चार दिवसात युद्ध का थांबवलं त्याचंही उत्तर नाही. तेव्हा आपले चॅनेल्स जे आहेत ते सध्या कितपत काम करतायत याबद्दल मी साशंक आहे. आता येणारच आहेत ना याच्यानंतर. प्रशांत कदम दोन महिन्यापूर्वी माझी पण मुलाखत घेऊन गेले होते ते, त्यामुळे ते तुम्हाला पत्रकारितेबद्दल जास्त सांगतील. We the people of India याच्यावर माझा फार विश्वास आहे. अल्टिमेट जी गॅरंटी आहे लोकशाहीची ती we the people of India, that is the starting line of the constitution प्रिॲम्बलची, we the people of India having solemnly resolved to constitute India into वगैरे वगैरे वगैरे. ज्या ज्यावेळी पंतप्रधान चुकीचे वागले त्या त्यावेळी त्यांना बाहेर काढायचं काम हे लोकांनी केलेलं आहे. अगदी ठळक उदाहरण पाहिजे असेल तर इंदिरा गांधी. आणीबाणीनंतर इंदिरा गांधीचं बहुमत गेलं. मला आठवत आहे त्याप्रमाणे वरच्या एकशे ऐंशी जागांपैकी एकाही जागी इंदिरा गांधी निवडून येऊ शकल्या नाहीत, त्यामुळे त्यांना बाहेर काढलं. त्याच्यानंतर राजीव गांधी आले, त्यांनाही बाहेर काढलं. वास्तविक राजीव गांधींनी खूप चांगल्या गोष्टी केल्या होत्या. वोटिंग एज एकवीस वरनं अठरावर आणलं होतं. अँटी डिफेक्शन लॉ सगळ्यात महत्वाचं कॉन्ट्रीब्युशन त्यांचं म्हणजे पक्षांतरबंदी कायदा त्यांनी केला. टेक्नॉलॉजी आणायला सॅम पिट्रोडा त्यांचे मित्र होते, टेक्नॉलॉजी आणली त्यांनी, खूप चांगल्या गोष्टी केल्या. तरी ते पडले याचं कारण असं, राजीव गांधींना बोलता यायचं नाही चांगलं, आणि राजकारणामध्ये चांगलं बोलता यावं लागतं. काही लोक बोलता येत नाही म्हणून पडतात आणि काही लोक न करता बोलता येतं म्हणून निवडून येतात. मी नावं नाही कोणाची घेतलेली, जनरल सांगितलं. असं होऊ शकतं की चांगलं बोलता येतं. त्यानंतर अनेक लोक, आता मनमोहन सिंग गेले आणि आत्ता सुद्धा अगदी लेटेस्ट केस म्हणजे मोदींचीच आहे की ज्यांनी ते जे नॅरेटिव्ह चालू केलं की हिंदू राज्याकडे त्यांचा ओढा निर्माण झाल्यावर तीनशे तीन वरनं दोनशे चाळीस वर त्यांच्या सीट्स आल्या, मेजॉरिटी गेली आणि दोन अत्यंत ऑपॉर्च्युनिस्ट व्यक्तींचा पाठिंबा घेऊन ते आता पंतप्रधान आहेत या ठिकाणी. तेव्हा प्रत्येक पंतप्रधानांवर अंकुश ठेवण्याचं काम हे जनतेने केलेलं आहे. आणि आता दुसऱ्या भागाकडे मी येतो, सुप्रीम कोर्ट. लोकशाही जी टिकली, तुम्ही मला विचारलात तर सुप्रीम कोर्टामुळे टिकली, यात अजिबात शंका नाही, कुठलीही शंका नाही याच्यामध्ये. एक्झिक्युटिव्हवर बंधन ठेवायचं, दबाव ठेवायचा, अंकुश ठेवायचा हे सुप्रीम कोर्टाने उत्तम रीतीने केलं. त्याची दोन तीन फक्त उदाहरणं देतो. एक म्हणजे घटना दुरुस्ती. सुरुवातीच्या काळात काहीही घटना बदलली तरी चालेल, टू थर्ड्स मेजॉरिटी मिळाली लोकसभा राज्यसभेमुळे तीनशे अडुसष्ट कलमाखाली की घटना बदलली जायची, हे पहिले निर्णय होते. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की अमेरिकेत ज्यावेळी घटना दुरुस्ती होते त्यावेळी सुद्धा टू थर्ड्स मेजॉरिटीच लागते, पण तिथे टू पार्टी सिस्टीम आहे, त्यामुळे दोन्ही पक्ष एकत्र आल्याशिवाय टू थर्ड्स मेजॉरिटी मिळूच शकत नाही. याचा अर्थ शंभर टक्के जनता त्याच्या मागे असते. आपल्याकडे मल्टी पार्टी सिस्टीम असल्यामुळे चाळीस पंचेचाळीस टक्के मतं ज्यांच्या बाजूची आहेत ते घटना दुरुस्ती करू शकतात. हा फार मोठा दोष आहे. तर गोलकनाथ केसमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्हाला मूलभूत अधिकार बदलता येणार नाहीत घटना दुरुस्ती करून. चुकीचा निर्णय होता पण तो दिला, अकरा जजेसनी दिला. तेराव्या कलमात असं, फार टेक्निकल नाही ना होते, तेराव्या कलमात असं लिहिलेलं आहे की पार्लमेंटला कुठलाही लॉ करता येणार नाही की ज्यांनी मूलभूत अधिकारांवर बंधनं येतील किंवा बदल होतील. सुप्रीम कोर्टाने असं ठरलं की घटना दुरुस्ती हा पण कायदाच आहे आणि त्यामुळे घटना दुरुस्ती करून मूलभूत अधिकारांना हात लावता येणार नाही. मग चोवीसावी घटना दुरुस्ती झाली आणि त्यात असं म्हटलं की तेरावं कलम हे तीनशे अडुसष्ट कलमाला म्हणजे घटना दुरुस्तीला लागू नाहीये. ते पुन्हा कोर्टात गेलं आणि तो सगळ्यात महत्वाचा निर्णय आजपर्यंतचा सुप्रीम कोर्टाचा म्हणजे केशवानंद भारती केस. त्याच्यात सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की तुम्हाला कुठलाही भाग बदलता येईल, बरोबर आहे अगदी, पण तुम्ही बेसिक स्ट्रक्चर बदलू शकणार नाही. आणि बेसिक स्ट्रक्चर म्हणजे काय ते आम्ही ठरवू, पार्लमेंट नाही ठरवणार. म्हणजे संघराज्य व्यवस्था आहे, सॉव्हरेन्टी आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, सेक्युलरिझम आहे. सेक्युलरिझम हा बेसिक स्ट्रक्चरचा भाग धरलेला आहे, जाता जाता लक्षात ठेवा. पार्लमेंटरी डेमोक्रेसी आहे, हे सगळे बेसिक स्ट्रक्चर आहे, याला हात लावता येणार नाही. पुन्हा इंदिरा गांधी आहेतच आपल्या, त्यांनी घटना दुरुस्ती केली, बेचाळीसावी घटना दुरुस्ती. त्यात त्यांनी लिहिलं की पार्लमेंटला कुठलाही काहीही बदल करता येईल या निर्णयाच्या विरुद्ध होतं. आणि वर असंही लिहिलं की for the clarification it is made clear that there are no restrictions whatsoever on parliament to amend the constitution. हे तीनशे अडुसष्ट कलमाला चार आणि पाच उपकलमं जोडली गेली. मिनर्वा मिल्स केसमध्ये सुप्रीम कोर्टाने ही जी दोन कलमं आहेत ही घटना बाह्य आहेत असं ठरवलं. त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये ज्युडिशरीचा अधिकार कमी होतोय आणि त्यामुळे आम्ही हे घटनाबाह्य ठरवतोय. म्हणजे आपण पुन्हा पहिल्या याच्यावर गेलो की parliament can amend any part of the Indian constitution but cannot amend the basic structure of the Indian constitution. तेव्हा हा जो निर्णय आहे, असे अनेक निर्णय देत शेवट सुप्रीम कोर्टाने एक्झिक्युटिव्हवर प्रचंड बंधन ठेवलं. हा पहिला भाग. दुसरा भाग, आता ही जी अपॉइंटमेंट आहे, कलेजियम सिस्टीम जी आहे हा सुप्रीम कोर्टाने लावलेला शोध आहे बरं का. अगदी टेक्निकली जर का बघायला गेलं तर कदाचित ते घटनाबाह्य सुद्धा ठरू शकेल. काय झालं, हा जो केशवानंद भारती खटला होता याच्यात हेगडे शेलार यांनी तीन जजेसनी इंदिरा गांधींच्या विरुद्ध निर्णय दिला की बेसिक स्ट्रक्चर बदलता येणार नाही. त्यामुळे चीफ जस्टिस नेमायची जेव्हा वेळ आली त्यावेळी इंदिरा गांधी या तिघांना डावललं सिनियर असून, आणि तिथे रे नावाच्या व्यक्तीची अपॉइंटमेंट केली. या तिघांनी राजीनामे दिले. पुन्हा आणीबाणीमध्ये माणसाला जगण्याचा अधिकार आहे की नाही यावर केस झाली आणि या केसमध्ये त्या चंद्रचूडांचे वडील होते. पाचातल्या चार जजेसनी सांगितलं की आणीबाणीमध्ये जगण्याचा अधिकार सुद्धा काढून घेता येतो. एकट्या खन्ना नावाचा जज होते, एच आर खन्ना, त्यांनी सांगितलं की नाही, आणीबाणीत सुद्धा जगण्याचा अधिकार नाही काढून घेता येणार. त्यांचं एकमेव डिसेंटिंग जजमेंट आलं, ते बरोबर ठरलं काही काळाने. म्हणजे चंद्रचूड एकदा एस पी कॉलेजमध्ये भाषण द्यायला आले होते, त्यावेळी ते म्हणाले की मी हा निर्णय देण्याच्या ऐवजी राजीनामा द्यायला पाहिजे होता. हे अर्थात त्यांना नंतर सुचलेली अक्कल होती. रिटायर झाल्यानंतर खूप जणांना नवीन नवीन सुचतात कल्पना. रिट तेव्हा इंदिरा गांधींच्या विरुद्ध गेला हा निर्णय. इंदिरा गांधींनी खन्नाला न नेमता बेग नावाच्या माणसाला नेमलं. म्हणजे केवळ त्यांच्या विरुद्ध निर्णय देणारे जे जजेस होते त्यांना बाजूला काढून त्यांच्या मर्जीतले जजेस नेमायला सुरुवात केली. म्हणजे इंडिपेंडन्स ऑफ ज्युडिशरी गेल्यातच जमा होतं. तिथे सुप्रीम कोर्टाने पुन्हा कलेजियम सिस्टीमची सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं काय कलम आहे की प्रेसिडेंटनी जजेस नेमायच्या आधी चीफ जस्टिसला कन्सल्ट करायला पाहिजे. सुप्रीम कोर्ट म्हणाले कन्सल्ट याचा अर्थ नुसता सल्ला घेणं नाही, तो बंधनकारक आहे आणि त्यामुळे तो कंकरन्स आहे. सुप्रीम कोर्टाने शब्दाचे बरेच उलटे पालटे करून ते कन्सल्टेशन नसून कंकरन्स आहे आणि त्यामुळे मग हे पुन्हा रेफरन्स असतो ना एकशे त्रेचाळीस खाली आता जो दिलाय कर्नाटक आपलं तमिळनाडूच्या बाबतीत तसाच दिला गेला एकशे त्रे एकशे त्रेचाळीस खाली. आणि सुप्रीम कोर्टाच्या नऊ जजेसनी सांगितलं की कलेजियम जे सांगेल त्यालाच नेमावं लागेल. चीफ जस्टिस आणि चार सिनियर मोस्ट जजेस हे पाच कलेजियम असेल आणि ते ठरवतील की जजेस कोणाला नेमायचं. म्हणजे पंतप्रधानांच्या हातातलं जे ताकद होती चीफ चीफ जस्टिस किंवा कुठलाही जज नेमायची ती कलेजियमनी काढून घेतली. आणि जोपर्यंत याच्याहून चांगली सिस्टीम निघत नाही तोपर्यंत कलेजियममुळे सुप्रीम कोर्टाचा इंडिपेंडन्स हा अबाधित राहणार आहे. आता ही नऊ जजेस आहे बरं का हा निर्णय. आणि आता शेवटच्या याच्याकडे मी येतो. टी एन तमिळनाडूची आत्ताची जी केस झाली, गव्हर्नरनी विधानसभेने एखादं बिल पास करून पाठवलं की गव्हर्नरनी त्याला संमती द्यायची असे दोनशे कलम आहे. त्या दोनशे कलमात काय म्हटलेलं आहे की either he assents or withholds his assent or returns the bill to Vidhan Sabha or reserves it to for the consideration of the President of India, असे ऑप्शन्स आहेत. तमिळनाडूचे जे गव्हर्नर होते त्यांनी हे बिल पास केल्यानंतर काहीच केलं नाही, म्हणजे असेंटही दिला नाही, विथहोल्डही केलं असं म्हटलं नाही, परतही पाठवलं नाही. तेव्हा ते सुप्रीम कोर्टाकडे गेले आणि सुप्रीम कोर्टाने एकशे बेचाळीस कलमाचा आधार घेऊन, एकशे बेचाळीस कलम हे फार महत्वाचं कलम आहे, कम्प्लीट जस्टिसचं कलम आहे ते. In order to do complete justice supreme कोर्टाला ऑर्डर्स देता येतात, डिक्रीज पास करता येतात. तर त्यांनी असं सांगितलं की विधानसभेने पास केलेलं जे बिल आहे ते गव्हर्नरकडे गेलं तर तीन महिन्याच्या आत त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे, नाही तर परत पाठवा. परत पाठवलं आणि त्यांनी पुन्हा तसंच परत आलं ते बिल पास होऊन, तर एक महिन्याच्या आत कन्सेंट द्यायला पाहिजे. आता हे केलं नव्हतं त्यांनी, काही वर्ष वर्ष थांबली होती बिलं. तेव्हा सुप्रीम कोर्टाने एकशे बेचाळीस कलमाचा आधार घेऊन सांगितलं की गव्हर्नरनी सही केली नसेल तरी त्याचं कायद्यात रूपांतर झालेलं आहे. म्हणजे एक्झिक्युटिव्हची पूर्ण सत्ता त्यांनी काढून घेतली त्या ठिकाणी, कारण गव्हर्नर हा वरच्यांचा ऐकणारा आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. याच्या विरुद्ध आत्ता आपल्या मुर्मूताई जे आहेत, प्रेसिडेंट द्रौपदी मुर्मू, त्यांनी एकशे त्रेचाळीस खाली पुन्हा चौदा प्रश्न सुप्रीम कोर्टाला विचारलेले आहेत, ज्याची उत्तरं अजून दिलेली नाहीत. एकशे त्रेचाळीस कलम असा आहे की एखादा महत्वाचा प्रश्न असेल कायद्याचा किंवा फॅक्टचा, पब्लिक इम्पॉर्टन्सचा, तर राष्ट्रपतींना सुप्रीम कोर्टाचा सल्ला मागता येतो. मे असा शब्द आहे, मागू शकतील. पुढचं असं आहे की Supreme Court may give its opinion, म्हणजे बंधनकारक नाही आहे. आणि तिसरं असं आहे की राष्ट्रपती मे ऍक्सेप्ट, तो नुसता सल्ला आलेला आहे तेव्हा असं ते आहे. तर आता या सल्ल्याखाली आता काय सुप्रीम कोर्ट, पण एक लक्षात घ्या, ते जरी बंधनकारक नसेल राष्ट्रपतींवर तरी ते खालच्या सगळ्या कोर्टांवर बंधनकारक आहे. Whatever the Supreme Court says is totally binding on all lower judiciary in India. एकशे एक्केचाळीस कलम आहे ते. आणि लक्षात घ्या की घटनाकारांचं काय मत होतं की सुप्रीम कोर्टाला जास्तीत जास्त पाठिंबा द्यायचा. म्हणजे एकशे चाळीस कलमाखाली त्यांनी असं म्हटलंय की पार्लमेंटने असे कायदे करावेत की ज्यांनी सुप्रीम कोर्टाला त्यांचं ज्युरिस्डिक्शन पार पाडायला फायदा व्हावा. आणि एकशे चव्वेचाळीस कलमाखाली काय म्हटलंय की सर्व भारतातल्या authority, civil or judicial, should act in aid of the Supreme Court of India. तेव्हा अपेक्षा अशी आहे की सुप्रीम कोर्टांना मदत करायची, त्याचा अडथळा निर्माण करायचा नाहीये. आणि Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution, आणि त्याच्या खाली ते निश्चितच एक्झिक्युटिव्हला कंट्रोल करू शकतात. त्यामुळे कदाचित आपली लोकशाही ही आतापर्यंत चाललेली आहे.